जय शिवराय. महाराष्ट्र राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री व विद्यमान उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, शिवसेनेचे मुख्य नेते, जुन्नर किल्ले शिवनेरीच्या पायथ्याशी जुन्नर शहरामध्ये येत आहेत. 160 वर्षाची खरं तर या नगर परिषदेची ऐतिहासिक परंपरा आहे आणि या शहरावर कुठला झेंडा फडकला पाहिजे, विकासाची उंची कशी असली पाहिजे, हे शहर कुणाच्या ताब्यात दिलं पाहिजे, त्या असलेल्या सर्व बाबतीच्या खुलासा आणि सर्व मायबाप जनतेला संवाद करण्यासाठी, आपलं स्वतःचं मत या शहरातल्या लोकांना त्याच्याशी बोलण्यासाठी आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब उद्या दिनांक 1 डिसेंबर 2025 ठीक दुपारी 3 वाजता जिथे मी उभा आहे धान्य बाजार, या धान्य बाजाराच्या मुख्य चौकामध्ये ते येत आहेत. माझी कळकळीची विनंती आहे माझ्या तमाम मायबाप जनतेला की आपण मोठ्या संख्येने त्यांचं विचारांचं सोनं आणि खरं तर उद्याचं शहर, त्यांच्या स्वप्नातलं शहर, नवे नवे तर छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झालेल्या असलेल्या किल्ले शिवनेरीच्या पायथ्याशी असलेलं शहर हे महाराष्ट्र राज्याचं विकसित आणि सर्वात स्मार्ट सिटी असावी म्हणून उद्या एकनाथ शिंदे साहेब आपल्याशी संवाद साधायला येत आहेत. आपण सर्वजण या, आम्ही सगळे मंडळी आपली वाट पाहतोय. जय शिवराय.